उपस्थित माता भगिनी, पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, नगरपालिकेची निवडणूक गेल्या आठवडाभर वेगवेगळ्या माध्यमातून आपण जवळून बघताय, अनुभवताय. सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या इथं काय चालू आहे. ही नगरपालिकेची निवडणूक तुमच्या माझ्या कुटुंबाच्या त्या ठिकाणी प्रश्नाच्या अडवणुकीला, पिळवणुकीला जबाबदार असणारी निवडणूक आहे. मात्र इथं निवडणूक जर बघितली आपण तर वेगवेगळ्या भूमिका मांडायच्या आणि वैयक्तिक टीका टिप्पणी करायची आणि एकीकडे दुसरीकडे माझ्यावरती आरोप केला की मी खालच्या पातळीला जाऊन आरोप केला. इथं पत्रकार बंधू उपस्थित आहेत. या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कोणी सुरू केला? त्यांनी सुरू केला. आणि शुभारंभामध्ये इथं विकासाच्या मुद्द्यावर, व्हिजनच्या मुद्द्यावर, भविष्यात इथल्या या दहा नंबर प्रभाग असेल किंवा एकूण बंधूनो या शहरात अठरा प्रभाग आहेत, अठरा. या अठरा प्रभागातल्या जवळजवळ उद्याच्या या दोन तारखेला जवळजवळ चौऱ्याण्णव हजार पाचशे मतदार बंधू भगिनी मतदान रूपे आशीर्वाद करणार आहेत. आणि मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहे? चाळीस वर्ष तुमच्याकडे त्या ठिकाणी सत्ता होती, त्या सत्तेचा वापर तुम्ही कशासाठी केला, कुणासाठी केला हे सांगायचं धाडस त्यांच्या औदार्य त्या ठिकाणी नाही. म्हणून खालच्या पातळीला जाऊन कधी माझ्यावरती वैयक्तिक टीका टिप्पणी केली जाते, माझ्यावरती जरूर करा, परंतु माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्यावरती देखील खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी एकीकडे केली जाते. पण याद राखा, तुम्हाला आज त्या ठिकाणी माझ्या वडिलावरती त्या ठिकाणी बोलण्याची वेळ इतक्या खालच्या पातळीला येऊन येत असेल तर दोन तारखेला इथली मायबाप जनता त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून तीन तारखेला माझा बाप तुम्हाला आठवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एवढंच या निमित्तानं.